नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Umred तालुक्यातील धुरखेडा येथे अंगणवाडीत स्तनपान जागृती कार्यक्रम संपन्न. उमरेड तालुक्यातील धुरखेडा येथे अंगणवाडीत स्तनपान जागृती कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस रुग्णसेवक संजीव लोखंडे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी प्रमिला वासे यांनी स्तनपानविषयी महिलांना आरोग्य आहार याविषयी तसेच स्वच्छतेविषयी गावकऱ्यांना माहिती दिली. या कार्यक्रमास दर्शना गायकवाड, निर्मल मून, पायल सुके, शीतल बोरकर, लीला मेश्राम, मिलिंद लोखंडे आदींसह बालगोपाळ उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आयरनच्या गोळ्या जर आपण आयरनच्या गोळ्या जर खाल्ल्या 100 म्हणजे रोजच्या एक एक गोळी, तर आपलं बाळ सुदृढ होईल. हा, जर आपलं बाळ सुदृढ नाही होईल तर कुपोषित होईल. तर आपल्याला काय त्रास होईल? तर वारंवार काय बाळाची काळजी घ्यावं लागेल, दवाखान्यात न्यावं लागेल, वजन कमी राहील, आपल्याला त्रास होईल, बाळाला त्रास होईल, आपल्याला पैसे लागत. म्हणून त्याच्यामध्ये आपण काय करायचं, जेव्हा बाळ आपल्या पोटात जन्माला येते तेव्हापासून आपण काळजी घ्यायची की आपलं बाळ 2.5 ते 3 किलो जन्माला आलंच पाहिजे. आणि जर 3 किलोचं बाळ आलं तर आपल्याला काळजी म्हणजे त्याची जास्त काळजी नाही घेतली तरी पण चालेल, म्हणजे घ्यायची, पण 2.5 ते 3 किलो, 3 किलो जर बाळ जन्माला आलं तर खूप सुदृढ असते. म्हणजे त्याची वारंवार तब्येत खराब होणार नाही, आपण दवाखान्यात नेणार नाही त्याला. मग 6 महिन्याचं बाळ झालं तर आपण त्याला वरचा आहार सुरू करतो आणि वरचा आहार सुरू करतो त्याला. 1.5 महिन्याचं बाळ झालं तर आपला DPT booster लागतो, इंजेक्शन, जन्मताच पोलिओ पाजतो. पहिली लस म्हणजे कोणती असते? आईचं चीक दूध. जेव्हा आपलं बाळ जन्माला येते तेव्हा आपण आईची पहिली लस म्हणजे चीक दूध असते. ते जर आपण बाळाला चीक दूध जर पाजलं तर आपलं बाळ सुदृढ होते. चीक दूध आईची लस म्हणजे पहिली लस चीक दूध असते. हा, मग आपण दूध पाजतो आपलं. चीक दूध म्हणजे पहिलं.